आणि सज्जन समर्थ सेवेकरी, आज गुरुवार, दरबारचा कामकाजाचा दिवस. राज्याच्या सीमारेषा ओलांडून आपण स्वामींच्या चरणावर नतमस्तक होण्यासाठी आणि सेवा रुजू करण्यासाठी आपला बहुमोल वेळ खर्ची घालून आपण उपस्थित झालात. गेल्या 4-5 दिवसात आपण या नव्या वर्षाला सामोरं जात आहोत. मराठी नवीन वर्ष सुरू झालेलं आहे आणि चैत्र पाडव्यापासून 3 नवरात्रांना सुरुवात झालेली आहे. त्यात चौथं नवरात्र स्वामींचं आहे. त्यात चैत्रशुद्ध पाडवा ते पौर्णिमा आई भगवतीचं नवरात्र आहे. रामनवमीपर्यंत रामनवरात्र आहे. पौर्णिमेला हनुमान जन्म म्हणून हनुमान नवरात्र आहे. आणि चैत्रशुद्ध 2 पासून तर चैत्र कृष्ण त्रयोदशीपर्यंत स्वामींचं नवरात्र आहे. म्हणून या चारही नवरात्रामध्ये आपणाला यथायोग्य जमेल तेवढी मनोभावे आपण या सेवेत सहभाग घ्यावा. यज्ञभूमीत या चारी दैवतांच्या उपासना 24 तास चालू आहे. त्या निमित्तानं आपणाला ती ऊर्जा यज्ञभूमीतून मिळत असते. असंख्य भाविक असंख्य समस्या आणताना हीच ऊर्जा त्यांना आत्मविश्वास वाढवणारी आहे. म्हणून आपण आत्मविश्वासपूर्वक स्वामींचे सेवेकरी व्हावं. मगा गुरुजींनी सांगितलं, ज्यांना स्वामींचं सेवेकरी व्हायचं आहे त्यांनी हात वरती करावेत. थोडेसे हात वरती आलेले आहेत आणि ज्यांचे हात वरती नाहीत ते कदाचित सेवेकरी असावेत. म्हणजे त्यांना परत सेवेकरी होण्याची जरूर वाटत नाही असं म्हणायला अतिशयोक्ती नाही. तथापि रोज आपण स्वामींची सेवा करताना 3 अध्याय स्वामी चरित्र आणि 11 माळा जप स्वामींचा करावा. आमच्या प्रतिनिधींनी स्वामी चरित्र सारामृताचा ग्रंथाचा परिचय करून द्यावा.
हे स्वामी चरित्र सारामृत आहे, 21 अध्यायी आहे, 700 ओव्या आहे. हा एक प्रासादिक ग्रंथ मानवजातीच्या कल्याणासाठी उपलब्ध केलेला आहे, म्हणून आपण त्याचा प्रासादिक लाभ घ्यावा आणि अनुभव अनुभूती घ्यावी हे कळकळीचं आवाहन. येणाऱ्या 6 एप्रिलला रामनवमी आहे. देशभरात आपण मोठ्या प्रमाणात रामरक्षेचं पठण करावं आणि ज्या ज्या गावात राम मंदिरं आहेत त्या त्या ठिकाणी मारुती रायाचं स्तोत्र म्हणावं. रामायणकार लिहितात की रामासमोर जर आपण मारुती स्तोत्र वाचलं तर माझ्या भक्ताचं गुणगान मला आवडायला आनंद होतो, म्हणून प्रभू रामचंद्र लागलीच त्याला आशीर्वाद देतात. आणि जिथे मारुती मंदिर आहेत त्या ठिकाणी त्यांच्यासमोर त्यांच्या गुरूंची सेवा केली तर मारुती एक मिनिटात आशीर्वाद द्यायला तयार असतात. म्हणून मारुतीसमोर रामरक्षा वाचावी गुरूंची सेवा म्हणून, रामासमोर शिष्याची सेवा करावी, हा एक पूर्व परंपरेतला भाग आहे. म्हणून आपण अशी क्लुप्ती करून बघा, तुम्हाला काय अनुभूती येते ती बघा. आणि हा चैत्र महिनाभर स्वामींचं नवरात्र आहे. जे भाग्यवान सेवेकरी आहेत ते रोज एक स्वामी चरित्र पारायण केल्याशिवाय त्यांचं पान हलत नाही आणि त्यांच्या जीवनामध्ये कुठल्याही समस्या निर्माण होत नाही. म्हणून आपण सेवेकरी व्हावं आणि सेवेकरी होणं पसंत केलं आहे आपण, म्हणून त्यासाठी या तिघं नवरात्रामध्ये सातत्यानं या सेवेशी आपण तादात्म्य साधावं. जीवनात निर्माण होणाऱ्या ज्या बहुविध समस्या आहेत त्या समस्यांचं या सेवेनं निराकरण आणि निर्मूलन होतं. आपल्या वैयक्तिक, कौटुंबिक, सामाजिक, राष्ट्रीय आणि आध्यात्मिक जीवनामध्ये अपेक्षित प्रगती साधायची असेल तर आपण या कार्याचा अंतरंग शोधताना प्रत्येक कुटुंबात प्रत्येक मनावर संस्कार होणं जरुरीचं आहे. म्हणून चांगले संस्कार पुढील पिढ्यांवर केले तर ते आपल्याला सांभाळ करतील. वृद्धाश्रमात जाण्याची वेळ आमच्या कुठल्याही पालकांना येणार नाही. आणि वृद्धाश्रम मुक्त भारत करायचा असेल तर या ठिकाणी आमचे गुरुजन प्रतिनिधी मूल्य शिक्षण, गर्भसंस्कार आणि शिशुसंस्कार हे विभाग घेऊन आलेले आहेत. या विभागांकडे सर्वांनी कुटुंबियांनी जर लक्ष दिलं तर तुमचं म्हातारपण, तुमचं वार्धक्य निश्चित सुखात जाईल. म्हणून घराघरात पुंडलिक आणि श्रावणबाळ तयार करणं भविष्यकाळाची जी चिंता आहे तिचं निवारण होईल. म्हणून त्यासाठी हा विभाग अत्यंत मौलिक आणि महत्त्वाचा आहे. त्यासाठी आपण आपल्या गावात असणाऱ्या सर्व गुरुजनांना बरोबर घ्यावं, संवाद साधावा, सेवेत आणि सेवानिवृत्त गुरुजनांकडे मूल्य शिक्षणाची जिम्मेदारी द्यावी आणि वाड्यापाड्यागणिक जाऊन, गावोगावी जाऊन, शाळा विद्यापीठांपर्यंत नव्या पिढ्यांवर आपण संस्कार करावेत, तरच पुढील पिढी घडेल. अन्यथा तुम्हाला माहीत आहे, आजची नवी पिढी त्या मोबाईल आणि टीव्हीमध्ये व्यस्त झालेली आहे, त्यांना दुसरं काही सुचतच नाही. म्हणून हा अतिरेक होतोय आणि त्या अतिरेकपणामुळं त्या उपकरणांमध्ये असणारी जी किरणं आहेत त्याचे दुष्परिणाम असाध्य आजारापर्यंत पोचलेले आहेत. म्हणून ही उपकरणं कमी प्रमाणात वापरावी, त्याचा अतिरेक कृपया करू नये, हे कळकळीचं आवाहन. म्हणून आपणाला निवेदन आहे की आपण मूल्य शिक्षणाचं काम शाळा शाळांमध्ये शिक्षक, पालक आणि विद्यार्थी जर एकत्र केले तरी अवघड नाही. म्हणून विद्यार्थ्यांनी कसं शिकावं, गुणवत्ता यादीत येण्यासाठी इथे काही उपलब्धता केलेली आहे, काही मार्गदर्शन त्यासाठी स्वतंत्र आहे, त्याचा आपण लाभ घ्यावा. शिक्षकांनी कसं शिकवावं आणि पालकांनी कसं वागावं हाही महत्त्वाचा मुद्दा आमचे गुरुजन प्रतिनिधी आपणाशी संबोधित करतील. बऱ्याच वेळा परीक्षा जवळ आली, पालक लोक विद्यार्थ्यांना सारखं टोचत राहतात, तो अभ्यास करत नाही, तो अभ्यास करत नाही. 10 वेळा किंवा अनेक वेळा जर तुम्ही हे वाक्य वापरलं, खरंच मुलं अभ्यास करत नाही. हे मानसशास्त्र आहे. म्हणून हे बदलण्यासाठी पालकांनी कसं वागावं हा सुद्धा मौलिक विषय या मूल्यशिक्षणात या कार्यानं या संदर्भ ग्रंथांमध्ये आणलेला आहे. म्हणून ग्रंथ वाचले तर संत समजतील, संत समजले तर भगवंत कळेल. म्हणून ग्रंथ, संत आणि भगवंत ही एक जीवनाची महत्त्वाची वाटचाल आहे. पाठोपाठ प्रश्न उत्तर करणारे प्रतिनिधी आपल्यात आलेले आहेत.
दिवसभरासाठी निर्माण होणाऱ्या ज्या मानवी समस्या आहेत त्यांचं निवारण करण्याचं काम आणि विनामूल्य मार्गदर्शनातून हे प्रतिनिधी सातत्यानं करत असतात, हे आपणाला विदित असावं. त्यासाठी या कार्यानं प्रश्न उत्तर विभाग याला विशेष महत्त्व देताना मराठवाड्यात 8 जिल्हे 76 तालुक्यामध्ये तारीख 9 एप्रिलपासून प्रशिक्षण शिबिर प्रश्न उत्तराचं आयोजित केलेलं आहे आणि यात जास्तीत जास्त सेवेकऱ्यांनी भाग घ्यावा. स्थळ आहे बन्सीलाल नगर, संभाजीनगर. संभाजीनगरमध्ये हा खूप मोठा उपक्रम 9 जिल्ह्यांसाठी आयोजित केलेला आहे. एवढ्या लांब दिंडोरीला सर्वांना येणं अशक्य आहे, म्हणून जिल्हा आणि तालुका स्तरावर जर प्रश्न उत्तराची शिबिरं घेतली तर गैरसोय दूर होईल आणि आपल्या समस्या निवारण करण्याला एक क्लुप्ती सोप्या साध्या पद्धतीची आपणाला मिळेल. म्हणून आपण या प्रश्न उत्तर विभागाचा कृपया सर्वांपर्यंत लाभ पोचवावा हे कळकळीचं आवाहन. पाठोपाठ इथे विवाह मंडळ आलेलं आहे. आज मुलामुलींचे विवाह ऐरणीवर आहे, त्यातही एक वेळी मुलींचं लग्न करणं सोपं आहे. सर्वात कठीण प्रश्न मुलांच्या लग्नाचा आहे. त्यातही मुलगी मिळाली चांगली तर ठीक, मिळाली सोनबाई चांगली तर ठीक, खट्याळ सोनबाई मिळाली घराचं घरपण देशाचं देशपण राहणार नाही. म्हणून त्यासाठी या कार्यानं एक अत्यंत महत्त्वाचं कौटुंबिक पाऊल गेल्या 70 वर्षात या कार्यानं विवाह मंडळ उभी करताना आज तागायत स्वामींच्या कृपेनं जेवढी विवाह झाली एकही घटस्फोट फारकती झालेल्या नाही. म्हणून आपणाला कळकळीचं निवेदन आहे की आपण गावोगावी विवाह मंडळं उभी करावीच. अर्थात ती सर्वांसाठी आहे, कुठल्या तरी एकाच समाजासाठी नाही, तमाम मानवजातीच्या हितासाठी, सर्व धर्मियांसाठी ही विवाह मंडळं कार्यरत करण्याचं प्रयोजन आहे. म्हणून आपण ज्या पालकांना आपल्या मुलामुलींची विवाह करणं आहे, कर्तव्य आहे, त्यांनी आमच्या विवाह मंडळाशी तदाम्य साधावं, नावनोंदणी करावी. त्यांच्याकडे आत्ता या मिनिटाला सुमारे 1.5 लाखावर राज्याच्या 36 जिल्ह्यातून वधू आणि वरांची नोंद आहे. त्या नोंदीचा कृपया आपण लाभ घ्यावा हे कळकळीचं आवाहन. पाठोपाठ डॉक्टर लोक इथे आरोग्य विभाग घेऊन आलेले आहेत. त्यातही प्रति गुरुवार रविवारी शेकडो रुग्ण असाध्य आजाराला घेऊन, कॅन्सरला घेऊन येतात. म्हणून इथे काही कॅन्सर रुग्ण आत्ता आलेले आहेत, त्यांच्यासाठी ही संजीवनी आहे की ही सप्तरंगी मूळ आणि काढा याचा जर आपण वापर केला तर 100% आपण कॅन्सरमुक्त, चिंतामुक्त, दुःखमुक्त होऊ शकू. औषधं थोडी कडू तुरट आहेत, ती डोळे झाकून घ्यावी लागतील एवढंच. ज्यांना घशाचा कॅन्सर आहे त्यांनी ही रानभेंडी मधात घासून त्याचं चाटण प्राशन केलं दिवसभरातून 4 ते 5 वेळेस, 3 आठवड्यात घशाचा कॅन्सर 100% बरा होतो. आज बरे झालेले अनेक रुग्ण इथे आलेले आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधलेला उचित राहील. ज्यांना पोटात कॅन्सरच्या गाठी आहे त्यांच्यासाठी वेखंड देशी गाईच्या गोमूत्रात घासून गरम करून आपण थंड झाल्यावर प्राशन केल्यास पोटातल्या गाठी 3 आठवड्यात त्या गळून पडतात आणि त्यामुळं आपणाला केमो, शस्त्रक्रिया, वेदना या विभागाकडे जायचं काही कारण नाही. फक्त औषधं कडू तुरट आहे एवढंच. परंतु तुमचा अनाठाई खर्च, केमोला एका केमोला 80,000 रुपये लागतात, असे कितीतरी केमो करावे लागतात, परंतु गॅरंटी नाही, एवढं करू नये. म्हणून इथे गॅरंटी दिली जाते आणि या गॅरंटेड आपण औषधांचा, वनस्पतीशास्त्राचा खरं तर आपण अभ्यासक व्हावं, त्याची लागवड करावी, गरजूंना ती दवा आपणाला देता यावी असं प्रबोधन आपण कृपया करावं, हे कळकळीचं आवाहन. या व्यतिरिक्त आमच्या भगिनींच्या मसाल्याच्या डब्यामध्ये डझनभर औषधं आहेत, त्याचा जर आपण अभ्यास केला तर तुमच्या घरात कोणीही आजारी पडणार नाही. म्हणून खरं तर त्यावर साऱ्या भगिनींनी संशोधनपर अभ्यास करावा. काही भगिनींना वेळ असेल तर त्यावर PhD करावी, म्हणजे घरात आपले हक्काचे गृहिणी डॉक्टर म्हणून वावरतील आणि कुटुंबातल्या साऱ्या सदस्यांना निरोगी जीवन, निरोगी आहार याचा फायदा होईल. म्हणून आपण त्याकडे विशेषतः लक्ष द्यावं, हे कळकळीचं आवाहन. डॉक्टर या विषयावर आपल्याला बोलताना त्र्यंबकेश्वरी आगामी येणाऱ्या सिंहस्थापूर्वी श्री मोरेदादा चॅरिटेबल हॉस्पिटल आकार घेते आणि ते गरिबांसाठी आपणाला हाक मारत आहे. त्या ठिकाणी मोफत सुविधा त्या ठिकाणी आपणाला प्राप्त होणार आहे, त्याचा आपण कृपया लाभ घ्यावा हे कळकळीचं आवाहन. पुढचा विभाग या ठिकाणी वास्तुतज्ञ प्रतिनिधी आलेले आहेत. त्यांनी आपला परिचय देऊन वास्तूचं वास्तुपण अबाधित ठेवावं, वास्तूत सुख समाधान मिळावं, निरोगी जीवन राहावं म्हणून वास्तूची काळजी कशी घ्यावी, आपल्या ज्ञानदान 1 ते 4 ग्रंथातून अधिक सविस्तर माहिती या कार्यानं आपणापर्यंत सचित्र मांडलेली आहे. त्यामध्ये बंद पडलेली घड्याळं आहेत, फुटलेली भांडी, तुटलेल्या चपला, फाटलेले कपडे, घरात किचनला काळा दगड. इथे बसलेल्या भगिनींपैकी ज्यांच्या किचनला काळा दगड आहे त्यांनी हात वरती करावा. धन्यवाद. घरी गेल्यावर तो दगड तोडफोड करू नका. एक पिवळ्या रंगाचा ऑइल पेंट नेऊन त्याचा रंग जरी बदलवला तरी तुम्ही त्या समस्येतून मुक्त व्हाल, तोडफोड न करता. अशा सोप्या बाबी आमचे प्रतिनिधी आपणाशी संबोधित करणार आहेत. अनावश्यक खर्च टाळण्यासाठी आणि आपणाला त्याचा कार्यकारण भाव कळण्यासाठी कृपया या ग्रंथांची पानं चाळावी. ती पानं चाळली तर ते ग्रंथ आपणाला बरंच काही सांगतील आणि त्याप्रमाणे आपण घर बसल्या आपल्या वास्तूचे डॉक्टर आपणच होतो. इतक्या सोप्या साध्या पद्धतीत हे शास्त्र जडमानसामध्ये आणि कुटुंबशास्त्रामध्ये आमच्या प्रतिनिधींनी पोचवलेलं आहे. त्याचा कृपया त्या ज्ञानाचा आपण लाभ घ्यावा. तर पुढचा विभाग या ठिकाणी कायदेशीर सल्लागार म्हणून वकील आणि न्यायमूर्ती आलेले आहेत, ज्यांना कानून संदर्भात, साप्ताहिक दैनिक केंद्रासंदर्भात तथा केंद्राच्या अंतर्गत रचनेसंदर्भात, केंद्राला जागा जे देऊ करतात त्या संदर्भात, बक्षीसपत्र, खरेदी खत या संदर्भात ज्या ज्या त्रुटी उणीवा अडचणी आहेत त्या साऱ्या त्रुटी उणीवा, केंद्राला माती परीक्षण, जागा परीक्षण, कानून याचा सारा विचार या विभागातून केलेला आहे. कृपया आपण त्यांचं मोफत मार्गदर्शन घ्यावं हे कळकळीचं आवाहन. तर पुढचा विभाग प्रशासकीय कामकाज आणि प्रशिक्षण प्रतिनिधी आलेले आहेत. त्यांनी आपला परिचय देऊन त्यांच्यासोबत वेगवेगळे विभाग आलेले आहेत. त्यामध्ये स्वयंरोजगार विभाग आहे, पर्यावरण प्रकृती विभाग आहे, पशु गोवंश विभाग आहे, दुर्गा अभियान प्रतिनिधी आहे, देशविदेश अभियान प्रतिनिधी आहे, याज्ञिकी प्रतिनिधी आहे, युवा प्रबोधन प्रतिनिधी आहे. या सर्वांनी आपला परिचय देऊन आकाशात सध्या वादळ थैमान घालत आहे, कुठे भूकंप थैमान घालत आहे, या सर्व प्राप्त स्थितीवर मात करण्यासाठी हा मारुतीरायाचा भगवा ध्वज आहे. याखाली बसून जर आपण लांगुल असरत आता हनुमान चालिसा वाचला, मोजून 3 मिनिटात वादळ थांबतं. एवढं सामर्थ्य मारुतीरायाचं आहे. ते वायुपुत्र आहे हे आपणाला माहीत असावं म्हणून याचा गावोगावी पुढील घटना टाळण्यासाठी सोप्या पद्धतीत बिना खर्चानं यावर आपणाला मात करता येते. तर भूकंप होऊ नये म्हणून, झाले तर ते 1 किंवा 2 रिश्टरपेक्षा मोठे होऊ नये म्हणून हे भूकंप यंत्र आहे. आणि या भूकंप यंत्राचा कृपया आपण लाभ घ्यावा आणि त्यातून आपणाला निश्चितपणे पुढे घटणारा जो क्रम आहे तो आपणाला टाळता येईल आणि भूकंपमुक्त आपणाला वित्तहानी मानवहानी टाळता येईल एवढं सामर्थ्य या यंत्राचं आहे. कृपया आपण त्याचा लाभ घ्यावा हे कळकळीचं आवाहन. पुढचा आणि शेवटचा विभाग मराठी अस्मिता आणि भारतीय संस्कृती आहे आणि हा आमच्या माता भगिनींनी आज तगायत जिवंत आणि समृद्ध केलेला आहे. त्यासाठी आपण मराठी अस्मिता या ग्रंथाची जर पानं चाळली तर आता नवीन वर्ष सुरू झालेलं आहे 5-6 दिवसापासून. वर्षभरात येणारे सण, वार, व्रत, वैकल्य, कुलधर्म, कुलाचार, देवी, गोत्र, खंडोबा हे बऱ्याच जणांना माहीत नाही. अनेक काही जुने सेवेकरी अजून खंडोबाला गेलेले नाहीत, देवीला गेलेले नाहीत, त्यांच्या देवाऱ्यात देवांचे टाक नाहीत आणि वरून म्हणतात आम्ही सेवेकरी आहोत. आता हे कसे काय सेवेकरी म्हणायचं? म्हणून ही इतंभूत बित्तम बातमी या विभागातून जे पौरोहित्य करणाऱ्या आमच्या भगिनी आहेत त्या सर्व भगिनींना भगिनी सांगतील की आपल्या घरात देवघर कुठे असावं, देवांचे किती कोणते टाक किती उंचीचे असावेत. फार मोठ्या मूर्त्या या नंबर 2च्या बोटापेक्षा म्हणजे 3 इंचापेक्षा मोठ्या नसाव्यात. काहींनी शो म्हणून देवांचे फोटो देवाऱ्यात ठेवलेले आहेत, मूर्त्या ठेवलेल्या आहेत. मूर्ती रहस्यामध्ये घरात संदर्भात बोलायचं झालं तर घराचं मंदिर करू नये आणि मंदिराचं घर करू नये, यात सारी उत्तरं आहेत. म्हणून त्या दृष्टीनं घरात प्रमाणात देव असावेत, अधिक नसावेत. त्यांची पूजा अर्चा आपणाकडून होईल तेवढेच असावेत. शोसाठी तर अजिबात ठेवू नये. म्हणून या साऱ्या बाबी मराठी अस्मिता ग्रंथ जर आपण चाळला तर त्याची उत्तरं त्यात दिलेली आहेत की बक्षीस आलेल्या देवांचं काय करायचं, उजव्या सोंडेचे गणपती आहे त्याचं काय करायचं, त्याचं सोहळं पावित्र्य सर्वांना पाळलं जात नाही. या साऱ्या बाबी प्रतिकूल परिस्थितीकडे नेणाऱ्या आहेत. त्यातून आपण मार्ग काढताना या ग्रंथांचा आधार घेणं हे क्रमप्राप्त आहे. अशी माहिती मराठी अस्मितेमध्ये आपल्या आलेली आहे. तिची आपण कृपया पानं चाळावीत आणि त्याप्रमाणे आपल्या देवघर देव्हारा, घरांची रचना, पूर्वजांची सेवा या साऱ्या गोष्टी समाधान होई पावेतो आमच्या भगिनींकडून समजावून घ्याव्यात. बऱ्याच मृत पूर्वजांच्या आपण वर्षश्राद्ध करत नाही, महालय करत नाही, त्याला पितृदोष म्हणतात. म्हणून या कोरोना काळात तर अघटित घटना घडल्या, बऱ्याच जणांचे अंत्येष्टी दशक्रियासुद्धा झाले नाही. आज या देशामध्ये खूप अवस्था बिकट आहे, भयानक पितृदोष आहे. देव जरी पृथ्वीवर आले तरी ते त्यांना आशीर्वाद देऊ शकत नाही, अशी भयानक अवस्था या पितृदोषानं पीडित केलेल्या कुटुंबियांची आहे. मग ते काय करतात, जीवनयात्रा संपवून टाकतात. हे त्याचं उत्तर नाही. म्हणून या साऱ्या बाबी सहानुभूतीपूर्वक आणि समंजसपूर्वक या कार्याचे आपण अभ्यासक व्हावं, नंतर उपासक व्हावं, नंतर प्रचारक व्हावं आणि अनुभव आल्यावर प्रसारक व्हावं. या अध्यात्माच्या चार पायऱ्या आहेत आणि या चार पायऱ्या जर आपण समजावून घेतल्या तर कुठलंही दुःख पचवण्याची क्षमता स्वामी आपल्यात निर्माण करतात आणि आपलं दुःख हटवतात, आपणाला दुःखमुक्त, चिंतामुक्त, ऋणमुक्त करतात. हे वास्तव लपवता येत नाही. म्हणून पंचमहायज्ञ करावे, म्हणून 3 अध्याय 11 माळा जप करावा, म्हणून शाकाहारी राहावं, म्हणून परान्न वर्ज्य करावं. या साऱ्या बाबी मराठी अस्मितेशी निगडीत आहे.
नंतर करा. या साऱ्या बाबी आपणाला योग्य दिशेला नेणाऱ्या आहेत. मी अधिक वेळ आपला घेणार नाही. आपण गेले काही तास इथे थांबलात. निश्चितपणे या तिघ नवरात्रांमध्ये आपणाला जास्तीत जास्त ही सेवा करण्याची संधी, राज्यात असणारे साप्ताहिक दैनिक सेवा केंद्र हजारो आहेत, त्या त्या ठिकाणी हा संदेश पोचलेला आहे. आपण ज्या ज्या केंद्रातून आलात त्या त्या ठिकाणी आपण संवाद साधावा हे कळकळीचं आवाहन. आणि आगामी आपला एक गृहपाठ अपूर्ण आहे. देशाच्या हितासाठी आपण गेल्या 1.5 दशकापूर्वी 100 कोटी पाठ स्वामी चरित्र, सप्तशती आणि रुद्राची आपण करत आहोत. फार कमी लोक त्यात भाग घेत आहेत. खरं तर संकट आलं तरच देव आठवतो, सुखाच्या राशीवर देव फार कमी लोकांना आठवतो. म्हणून तुकाराम महाराजांनी देवाकडे एक मांग मागितली, देवा तू खूप दुःख दे म्हणजे तुझे पाय आम्ही घट्ट पकडून ठेवू. सुखाच्या राशीवरचे लोक भगवंताची उपासना करत नाही, हा तुकाराम महाराजांचा निर्णय आहे आणि तो कदाचित योग्य आहे. म्हणून न विसरता आपण स्वामींचं स्मरण करून सेवा करावी, स्मरणपूर्वक सेवा करावी, हे कळकळीचं आवाहन. तेव्हा ज्यांना ज्यांना अब्जचंडीत भाग घ्यायचा आहे त्यांनी सप्तशती, स्वामी चरित्र आणि रुद्र याची सखोल माहिती आमच्या मराठी अस्मितेतून भगिनींकडून घ्यावी. आणि वर्षाच्या 360 दिवसामध्ये आपण 100 पाठ तरी स्वामीचरित्र, सप्तशती आणि रुद्र करावेत. जो कोणी एवढी सेवा करेल त्याच्या जीवनात कुठल्याही समस्या निर्माण होणार नाही. म्हणून आपण या उपक्रमात भाग घ्यावा हे कळकळीचं पुन्हा एकदा आवाहन आहे. आगामी हे मराठी वर्ष आपणा सर्व देशवासियांना, सेवेकरी परिवाराला ते सुखाचं, समृद्धीचं, यशाचं, आरोग्याचं, कर्तृत्वाचं जावो अशी स्वामीचरणी आणि भारतमातेच्या चरणावर आपण सामुदायिकरित्या प्रार्थना करून हे सत्र थांबवणार आहोत. सर्वप्रथम मौनानं नंबर 1च्या गेटनं भगिनी समाधीमठ औदुंबराला केवळ वळसा घालून दरबारात उभ्यानं नमस्कार स्वामींना करून जागेवर जिथे आपण बसला तिथे बसतील. भगिनींचं झाल्यानंतर पुरुष वर्ग नंबर 2च्या गेटनं समाधीमठ औदुंबर दरबारात येऊन मुजरा न करता नमस्कार करून आपल्या जागेवर बसतील आणि पुढचा उपक्रम आयोजक आपणाला सांगतील त्याप्रमाणे आपण करावं. पुन्हा एकदा आपणाला शुभेच्छा देऊन हात जोडून प्रार्थना करू आणि हे सत्र या.